शुभ दुपार, रामकृष्ण हरी. दुपारचं 1 वाजलं आहे. तर आज मस्त असे शेतात आली मी वावरामध्ये. पेरायचं आहे ना, तर उघड नाही आज थोडी. म्हटलं 4 वाजच तर जर असं उघडं राहिलं ना तर पेरलं जाईल, जमिनीत वापसा होईल ना, तर पेरून देऊ म्हटलं, मका पेरायची आहे. तर मग आज सकाळपासून मळ्यातच आली मी. तर मस्त असे कपडे धुतले आहे. खूप कपडे होते गोळा करून ठेवलेले. 2-3 दिवसापासून इतका पाऊस इतका पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळं आम्ही कपडे धुतलेच नव्हते. मग आज सर्व कपडे एकखट्टी धुवून टाकले इथं मळ्यामध्ये. इथं पाणी पण चांगलं आहे आपलं विहिरीचं ना, तर कपडे चांगले निघते. ते तिथं बोरचं पाणी ना, ते बोरच्या पाण्याने एवढे खास कपडे नव्हते निघत. मग म्हटलं आता 2-3 दिवसापासून पाऊस पण चालू होता ना, मग कपडे काही धुतलेच नव्हते. मस्त असे कपडे वाळत घातले सगळे. आणि बघा आम्ही घरी नव्हतो, म्हणजे 10, 12, 15 दिवस होत आले आम्हाला जाऊन तिकडं. तर इतका गबाळा पा किती वाढलाय बा, फुल गबाळा झालं रस्त्यात आमच्या दरवाजा पुढं सुद्धा बरं का. हे दरवाजा पुढं आहे बघा, ही तुळस आहे ना, हे दरवाजा पुढंच एवढं गबाळ आहे बा, फुल गवत झालं आहे बा. त्या मुलगा औषध मारतोय तर त्याच्या कमराच्या खाली खाली म्हणजे गुडघ्याच्या वर गवत निघालं आहे. फक्त 15 दिवसात एवढा कुरण तयार झाला आमच्या इथं, पूर्ण गवत आहे बघा. तर मग आता त्याला औषध मारून द्यायचं आहे सगळं. आज उघडं नाही तर 2-3 दिवसापासून औषध आणलं आहे, पण पाऊस असल्यामुळं औषधच मारता येत नव्हतं आम्हाला, त्याला पाऊस नाही चालत ना. म्हटलं आता आज औषध मारणं होऊन जाईल. झाकून दे ना ते झाडं, झाकून दे ना. ए ऐक ना, शेजारी मार बरं का, तू कुठं मारशील कुठं राहून जाईल, असं करू नको. गवळ्यात घुसू नको गणू, खाली पाहून चाल. इतकं मोठं मोठं गवत झालंय तर औषध मारायला सुद्धा भीती वाटते. त्या पोरांना नाही वाटत भीती बरं का, पण मलाच भीती वाटते. मी म्हणते नको बा, तो खाली गवतात कसं किड्या काट्याची भीती वाटते. नाताची झोळी ना, घरातली झोळी आम्ही सोडून टाकली ना आता, ते बांधलेली होती ती, तर मग त्याला झोळी नव्हती. मग आता इथं खिडकीला आणि पोरच्याच्या खांबाला खिडकी झोळी बांधली त्याला, ते एकाला बी तिथं बांधून दिली. आता मस्त दोघं जण झोपतील थोड्या वेळ इथं आणि आम्ही आवरून घेऊ पाटापाटा. हे रूम आवरायचं आहे, तर हे रूम आहे ना खाली केलं आहे बरं का आम्ही, पण इतका पसारा आहे, इतका पसारा आहे, तो पसाराच आवरत नाही आमच्यावाला. हे बघा काय करणार आता. इथं बी भरण पडलं आहे, इथं याच्या खाली खादीच्या गोण्या झाकून ठेवले, खाद मारायची इथं. म्हणजे इतका पसारा आहे घरात.
पसारा काहीच म्हणजे संपतच नाही बरं का. खूप पसारा आहे आमचावाला. हे सगळं म्हणजे एक वस्तू इडं तर एक वस्तू तिडं. अजून हे पडदे काढायचे, देवाऱ्याचा पडदा आहे. आता माझा देवारा सुना सुनाच राहील बाई. खूप पसारा आहे. इकडं पण आहेच बरं का अजून, म्हणजे सगळं पसारा संपतच नाही. एवढा एकखटी नेणं सोपं नाही आम्हाला, कारण रस्ते नाही ना चांगले. ही बघा पूर्ण रॅक रिकामी झाली भांड्याची, माळा रिकामा झाला. इथं पण पसारा आहे अजून किचनवर, बरण्या बिरण्या असं बारीक बिरीक सामान खूप पडेल आहे. दळण टाकलं आहे गिरणीमध्ये, तर गिरणीमध्ये दळण दिलं आहे टाकून. हे बघा ते लसूण आणून ठेवलाय, बाहेर ठेवेल होता ना शेडमध्ये, तर इथं असं बांधून ठेवलाय लसूण. कारण आहे ना तिकडं बाहेर आता आपण इथे नाही राहत ना, कोणी पण घेऊन जाऊ शकतं, त्याच्यामुळं मग तो इथं आणून ठेवलाय. तरी त्या बाई शोकेस पडलाय, आम्ही एका पारसा इथंच पडलाय, कारण तिकडं काही न्यायचं नाही आम्हाला हे सामान. तिकडं आहे तिथं सगळं म्हणजे फर्निचर बनवेले ना, त्याच्यामुळं तिथं काही न्यायचं नाही, भरपूर सामान आहे तिथं. हे शेंगाच्या गोण्या पडल्या, आता त्याला मुंग्या लागल्या काय झाल्या काय माहिती. तिकडं काही शेंगा भरलेले आहे, इथं पण पडेल आहे. हे आत्ता उन्हाळ्याच्या शेंगा आहे. हे बघ वरती पण म्हणजे पसाराचे अजून सगळा. हे गोधड्यांच्या गोण्या इथंच पडलेले आहे अजून, गोधड्या भरून ठेवले मी त्याच्यात ते. मग नेऊ आता थोडं थोडं, काय करणार हो, एकटा मुलगा किती सामान वाहणार आहे, त्याला पण रस्ता नाही पावसा पाण्याचा. चल रे दादा तिकडं चल, बाहेर बाहेर चाल, इकडं नको बसू, चल तिकडं चल, तू तिकडं चाल. इतका पसारा पडेल आहे. हे बघा हे माझं कपाट पण इथंच आहे बरं का अजून. हे बघा इतकं मोठं कपाट घेतलं होतं मी हौशीने, याच्यात सगळे माझे कपडे सामान बसून जायचं. हे बघा एवढं मोठं कपाट आहे, 3 कप्प्याचं इतकं मोठं कपाट आहे. पण ते पण नाही न्यायचं आहे आता तिकडं, कारण तिथं आहे ना फर्निचरचं ते कडप्पे आपलं बनवेले ते कपाट, त्याच्यामुळं तिकडं पण नाही न्यायचं आहे. सगळा पसारा पसाराच पडलेला आहे अजून या बाय. म्हणजे डायरेक्ट असं घर खालीच झालं नाही आमचंवालं असं समजा, पूर्ण पसारा आहे घरामध्ये.
तर असं जेवणं केले आता आम्ही मस्त आज मळ्यामध्ये. किती दिवसाचे मळ्यात जेवणं पण नव्हते केलेले. काय ग, एवढीच हळद निघाली ही? ही अशीच कंद लावून देते का? हळद लावायची आहे आज. ही जुनी मागच्या वर्षीची हळद होती ना, ती तिने अशीच उपटून घेतली वाटतं डायरेक्ट. ए बाई, चुकाटा पाय ग तिडं विद्या खाली जमिनीमध्ये ना. हा, ए ते झाड आहे तिथं आत्ता कॅरी बॅगमध्ये गणू मारलं का रे? तर थांब थांब थांब, ते झाड उचलून घेऊ दे तिला. ही हळद आहे ना उपटून आणली तिने, आता ती अशीच लावून द्यायची आता मुळीसहित उगून जाईल ती. केने मारून दे ते झाड उचलून घे विद्या तिडून. ते पाणी नाही खेळायचं बरं का दादू. वय इकडं तू दादू ऐकत जाय, वय इकडं जाय, झोपून घे पटकन, झोपून घे, एवढं चाळे करू नको. गणू इकडं ये, गणू इकडं झाड आहे ना भाऊ. कपड्यांजवळ उडू नको देऊ रे.
आजी आणि तुळशी.
गणू या कशी करत झालं एवढं?
आजी, हे तुळशीचा.
ए विद्या, तिकडे तुळस आहे का उगेल पाय ना एखादी.
आजी.
हा.
हे तुळशीचं न्यायचं
तुळशीचं रोप असेल तर घ्या उपटून आपल्याला.
आजी, हे तुळशीचं न्यायचं का हे?
नाही ना बाबड्या, ती एवढी मोठी तुळस आपल्याला नेता नाही येणार. ती आता इथंच ठेवू आपण ही तुळस या घरापुढं, तिकडं नवीन घेऊन टाकू दुसरे. आता आता एवढी मोठी तुळस न्यायला रस्ता पण नाही.
पण तिथलं बी, तिथलं एक बी तुळस.
ते पण नाही न्यायचं.
का बरं?
रस्ते नाही आहे, चिखल आहे सगळा इथं. रस्ता असता तर कशाला आपण तिकडं राहायला गेलो असतो. रस्त्यामुळे तर एवढं तिकडं जावं लागलं, एवढं मोठं घर सोडून. बघा किती मोठा बंगला आहे माझावाला. इतका मोठा बंगला सोडून मी तिकडं राहायला गेली. हे बघा इकडं पण आहे. कुठं? नाही नाही नाही, जाय दे मारून जाय. कुठं येले? ए गणू, शेवग्याच्या बुडाला मारू नको, येले तिकडं पाहून पाहून मार. थांब, तिला येऊ दे, कागद टाकील ती. येलं लावून ठेवले जागी जागी आणि औषध मारलं ना ते झाकावं लागत आहे वेल. आणि त्याची चालली गर्दी, कुठं वेल आहे कुठं वेल आहे. हा, तर असं नको ना दादू, तुला नाही सांगितलं ना मी. पसारा करतोय तू रिकामडे, ते कपड्यांवर पाणी उडू नको, धुवेल कपडे वाळू दे वय इकडं. आज रविवारच होता, म्हटलं चला आज सगळ्यांना सुट्टी, तर आपण घरी जाऊन थोडंसं आवरू. पण चाललाय विचार ही रूम भाड्याने द्यायचा आमचा आला हाय भाडे करू एक दोन जणं. तर म्हणलं देऊ साफसफाई करून त्यांना पण. ते आमचा बी पडेले, खात पडेले, ते खादीच्या गोण्या काढल्याशिवाय पण आम्हाला देता येणार नाही, त्याच्यामुळं चाललं आहे आता.
खाली करायचं काम. साफसफाई साफसफाई तर आमच्याच्याने होऊच नाही राहिली, कारण इतक्यात पाऊस जर आला तर काहीच उमजत नाही बरं का. पाऊस आल्यावर लगेच रस्ता नाही राहत आम्हाला जायला, त्याच्यामुळं आम्हाला पटकन निघून जावं लागतं इथून घरी. त्याच्यामुळं थोडं थोडं आवरतो आहे, पण आज जाऊ शकत आवरूनच जाऊ, आज सगळं साफसफाई करूनच जाऊ. म्हणजे भाडेकरू येतीलच 1 तारखेपासून. हे नको ना, त्यांना मग व्यवस्थित करून द्यावं लागेल पासून पासून. बघा किती मोठं घर आहे माझंवालं. हा कोपरा तर तिथपर्यंत, हे बघा तिथपर्यंत. तिकडं ते पत्र्याचे 2 रूम आहे, पण ते पण एकदम व्यवस्थित आहे. स्टाईल बिल संडास बाथरूम सर्व आहे त्याच्यामध्ये पण बरं का. बाहेर वट्ट्याला शेड बनवेले, फरची बसवेले. इकडं पण हे एवढं मोठं बंगला आहे, खूप मोठं आहे हे बघा. तर रस्त्यामुळं बंगला सोडून जायची वेळ आली नाही तर कशाला गेलो असतो आम्ही एवढा मोठा बंगला सोडून शहरामध्ये राहायला. पण आता नाविलाजाची गोष्ट आहे, पोरांचे शिक्षण पण झाले पाहिजे, रस्ता पण पाहिजे जायला यायला रोजचा. त्याच्यामुळं चाललो आहे आम्ही बरं का. गेलो म्हणजे चाललो म्हणजे आम्ही गेलोच. 15 दिवस होता, उद्या होतील 15 दिवस आम्हाला जायला. काय करणार आहे आता. बघा कसं वाटतं माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी. घ्या काळजी सर्वजण.